नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, मी Chandrakant shinde एकोणतीस झिरो चार या माझ्या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, मागील अनेक काही व्हिडिओमध्ये आपण मला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आणि सपोर्ट केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपणही अजून जर कोणी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. असो मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे की मराठी चित्रपटसृष्टी असेल किंवा हिंदी चित्रपटसृष्टी असेल, या चित्रपटसृष्टीमध्ये एक नावाजलेलं नाव आणि एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून त्यांचं आता सुरू असलेलं जे काही सामाजिक कार्य आहे आणि या कार्यानं आपण विशेष असं सर्वजण प्रभावित झालेलो आहोत आणि आपल्या सर्वांचे प्रेरणास्रोत असणारे तसेच <clears throat> शेतकरी बांधव आणि भगिनींसाठी एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारे आणि आपल्या राज्यामध्ये जे काही दुष्काळ सदृश्य परिस्थिती असणारी जी काही गावं आहेत त्या गावांसाठी एक पाणी पाण्याची व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे आणि आमच्या शेतकरी बांधवांसाठी एक चांगल्या प्रकारचं काम करणारे, अर्थात ते नाम फाउंडेशन, अर्थात आपल्याला नावाचा थोडासा अंदाज आलेला असेल, अर्थातच नाना पाटेकर. नाना पाटेकरांनी खूप चांगल्या प्रकारचं काम हिंद चित हिंदी चित्रपटसृष्टी असेल किंवा मराठी चित्रपटसृष्टी असेल मध्ये केलेलं आहे. क्रांतीवीर चित्रपटातील काही डायलॉग अजूनही आपल्याला खूप ऐक ऐकावसे वाटतात, प्रसिद्धी आहेत. तसेच त्यांनी नटसम्राट चित्रपटाला एक नवा आयाम देण्याचं काम केलेलं आहे. हे कलावंताचं जे जीवन असतं ते कलावंताचं जीवन प्रकर्षाने आपल्यासमोर रिअल जीवन त्यांनी समोर आणण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आहे. कलावंताला सुद्धा अडीअडचणी असतात, दुःख असतात, त्यांचे अनेक सुखदुःख त्यांनी त्या चित्रपटाच्या भूमिकेतून मांडण्याचा आपल्यासमोर प्रयत्न केलेला आहे. असो, नानांचं हे जे काही काम आहे की शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारे आत्महत्या करू नये वगैरे, हे अशा प्रकारच्या सगळे त्यांचे व्याख्यानं सुरू असतात. आणि परवाचा एक रत्नागिरीचा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये त्यांचं एक वाक्य मला खूप भावलं आणि ते मी आज आपल्याला या ठिकाणी शेअर करत आहे. मित्रांनो, नानांनी रत्नागिरीच्या कार्यक्रमामध्ये सांगत असताना या समाजाने मला खूप दिलं आणि या समाजाचं मी आता काहीतरी देणं लागतो ही भावना आता प्रत्येकाने जपली पाहिजे. आणि म्हणून नानांनी सांगितलं की म्हणजे नानांनी असं सांगितलं की त्यांचा जो मुलगा आहे त्याला असं सांगितलं की आपण समाजाने आपल्यावर खूप भरभरून प्रेम केलेलं आहे, समाजाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे आणि म्हणून आता जे काही तुझ्यासाठी जेवढा तुला वा लागेल तेवढं ते तू बाजूला ठेव आणि बाकीचं समाजाला परत कर. ही जी भावना आहे ना, हे जे काही शुद्ध अंतःकरण आहे, याला खूप मोठं शुद्ध अंतःकरण लागतं या सगळ्या भावना निर्माण व्हायला. आणि नानांचं जे काही एक वैचारिक काम आहे, मध्यंतरी त्यांनी शेतकरी बांधवांसाठी दहा पंधरा वीस हजार अशी मदत केली होती. अनेक वेळा आपण बघतो की काही कर्ज प्रकरणं घ्यायची असली की अनेक प्रकारचे डॉक्युमेंट्स वगैरे द्यावे लागतात आणि त्याच्यामध्ये मग ते कर्ज प्रकरण मंजूर होतं. पण इथे मात्र परिस्थिती वेगळी होती. इथे नानांनी स्वतः त्या ठिकाणी स्वतःचे पैसे म्हणजे ना मकरंद अनासपुरे असतील किंवा नाना पाटेकर असतील किंवा त्यांच्या जे काही त्यांच्या टीममधले जी काही माणसं असतील, अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी ते काम चालू ठेवलेलं आहे. आणि नानांचे जे काही विचार आहे ते खूप आपल्या सर्वांना त्या ठिकाणी प प्रगल्भतेकडे घेऊन जातात. एक वि ज्यांचे व वैचारिक जे काही दृष्टिकोन आहे तो खूप सकारात्मक दृष्टिकोन आहे आणि म्हणून नानांचे हे जे काही कार्य सुरू चालू आहे त्याला निश्चित आपण सलाम करूया. आणि नानांचे अनेक प्रकारचे व्याख्यान असतात, त्यांची भाषणं, त्यांचं बोलण्याची जी काही अदब आहे, सर्वसामान्य जनतेप्रती जी काही नाळ जुडलेली आहे त्याला सलाम. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्लीज कमेंट करा, रिक्वेस्ट आहे. आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.